नमस्कार, आपण पाहता Ratnapur news. Ratnapur न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण सध्या आहोत लातूर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या मध्यवर्ती बस स्थानकामध्ये. येत्या 21 तारखेला दीपावली सण असल्याने व कालच शाळेला महाविद्यालयाला सुट्ट्या लागल्या असल्याने शिक्षणासाठी लातूरमध्ये असलेले विद्यार्थी दीपावली सण साजरा करण्यासाठी गावाकडे जात असताना लातूरच्या बस स्थानकावरती आपण पाहत आहे.
गोल्ड सनफ्लॉवर रिफाईंड ऑइल 5 लिटरचा पॅक आता केवळ 750 मध्ये, म्हणजे तब्बल 33% सवलत.
गावाकडे जाण्यासाठी या ठिकाणी काही विद्यार्थी आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करत आहोत. काय सांगाल?
माझं नाव अशोक हिराचंद घोगरे. मी राहणार आहे कुर्का, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. आज दिवाळीच्या सुट्ट्या लागलेल्या आहे. मी एकता करिअर अकॅडमीमध्ये असतो.
दिवाळी सुट्ट्यासाठी गावाकडे जात आहे. किती तारखेपर्यंत सुट्टी आहे शाळेत?
26, 26.
26 तारखेपर्यंत सुट्ट्या आहेत. अशा प्रकारे हे विद्यार्थी दीपावली सण साजरा करण्यासाठी गावाकडे जात आहेत.
नमस्कार, माझं नाव सुमित किरण सोनकांबळे. मी कोळप्याला शिकतो, MD school of pharmacy. तर मी दिवाळीच्या सुट्ट्यासाठी गावाकडे जात आहे. अहमदपूर तालुक्यातील खंडाळी हे गाव माझं आहे.
Ratnapur news, Latur.